तुम्हाला माहितीये का, उत्तर प्रदेशातील जौनपूर जिल्ह्यातलं एक गाव चक्क I A S factory म्हणून ओळखलं जातं. हे गाव म्हणजे माधोपट्टी आणि या गावात फक्त पंच्याहत्तर घरं आहेत. इथे एकावन्न पेक्षा जास्त I A S आणि पी सी एस अधिकारी आहेत. गावातले काही तरुण इस्रो, बार्क, न्यायसेवा, वर्ल्ड बँक यामध्ये उच्च पदावर कार्यरत आहेत. शिक्षण हा या जिल्ह्यातला महत्त्वाचा घटक. याचं संपूर्ण श्रेय हे एका स्वातंत्र्य सैनिकाला आणि त्यांच्या पत्नीने सुरू केलेल्या उपक्रमाला जातं. एकोणीसशे सतरा मध्ये स्वातंत्र्य सैनिक ठाकूर भगवती दीन सिंग यांनी त्यांची बायको श्यामरती सिंगला सांगितलं, तू गावातल्या मुलींना शिकव. लवकरच गावातली मुलं सुद्धा यामध्ये सहभागी झाली. बावीस वर्षे श्यामरती यांनी कोणत्याही मोबदल्याशिवाय गावातल्या मुलांना शिकवलं. आजही इतक्या वर्षांनी देखील या गावात गुरुजी या नावाने त्यांची आठवण काढली जाते आणि इथे श्रीमती श्यामरती सिंग प्राथमिक विद्यालय नावाने शाळा सुरू आहे. आतापर्यंत त्यांच्या कुटुंबातून सहा I A S अधिकारी देशाला मिळाले आहेत. तुम्हाला या अनोख्या गावाबद्दल ऐकून कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच प्रेरणादायी कथांसाठी the better India मराठीला फॉलो करा.